माऊली रामकृष्ण हरी. अध्याय सातवा, ज्ञान विज्ञान योग. या अध्यायात माऊलीने ज्ञान, विज्ञान, अज्ञान याच्या विविध प्रकारे व्याख्या केलेल्या आहेत. थोडक्यात सांगायचं म्हणजे जो भगवंत परात्पर आहे तो ईश्वर परब्रह्म असून तो प्रपंचात आहे असा भासतो, पण तो मायातीत आहे हे ज्याला कळतं त्याला ज्ञानी म्हणावं, त्याला ज्ञान म्हणावं. दिसणारा प्रपंच हा विज्ञान होय आणि या प्रपंचालाच खरं मानणं हे अज्ञान होय. देवाचं अस्तित्व अष्टधा प्रकृती सांगत असताना पंचमहाभूते, बुद्धी, अहंकार, मन ह्या अष्टधा प्रकृती देवाच्या कृपेने, इच्छेने निर्माण झाल्या. देव यामध्ये आहे, परंतु त्याचे अस्तित्व मायातीत आहे हे कळणं म्हणजे ज्ञान होणे होय. जसं देव सूर्याच्या भूमिकेत आहे, सूर्य सर्वांना प्रकाश देतो. देव वेदाच्या भूमिकेत आहे, देव आकाशामध्ये शब्दाच्या भूमिकेत आहे. देव जे जे काही सर्व शाश्वत आहे ना, तिथे तिथे देवाचं अस्तित्व आहेच. या देवाला ओळखणं, जाणणं हा खरा ज्ञानी होय. आणि देव सोडून इतरांच्या ठिकाणीच मन लावणं हे खरं अज्ञान होय. माणसाच्या स्वभावाचं वर्णनही या अध्यायात माऊली करतात. निंदा करणे, निर अपेक्ष भावनेने राहणे, प्रत्येकाकडून काहीतरी हवं असं सदा सतत मनात चिंतन करणे, स्वार्थ भावनेने जीवन जगणे हा आसुरी स्वभावाचा व्यक्ती असतो, माऊली सांगतात. तर सत्पुरुष कसा असतो? जो कोणी निंदलं, कोणी वंदन जरी केलं, कोणी निंदा जरी केली तरी तो स्थिर असतो. त्याच्या मनात कोणाबद्दलच वाईट विचार येतच नाही, तो सत्पुरुष होय. त्याचबरोबर माऊलीने या अध्यायात आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी असे भक्ताचेही चार प्रकार सांगितले आहेत. जो भक्त दुःख आलं तेव्हाच देवाकडे जातो तो आर्त भक्त होय. जो भक्त फक्त पैशासाठीच देवाची भक्ती करतो तो अर्थार्थी भक्त होय. देव कसा आहे, देवाचं स्वरूप कसं आहे, तो कसा दिसतो हे जाणण्याची ज्याची इच्छा आहे ना, तो भक्त जिज्ञासू भक्त होय. आणि जो परात्पर ईश्वर, त्याचं अस्तित्व सर्वत्र आहे, त्याच्याशिवाय झाडाचं पानही हलत नाही, तो म्हणजे सर्व विश्वाचा मालक होय हे जाणून घेतो तो ज्ञानी भक्त होय.
देवाची भक्ती करणारे देवालाच प्राप्त होतात. देव हा भक्तासाठी सर्वोत्तम आहे. भक्त देवाला ओळखून, देवाचे अस्तित्व जाणून त्यानुसार आपला जीवन व्यवहार करतात. भक्त देवाच्या ठिकाणी एकरूप होतात, ते खरे ज्ञानी भक्त होत. देवाची माया तरायची असेल, मायेतून बाहेर निघायचे असेल तर देवाचे भक्त होणं गरजेचे आहे. देव सांगतात, सगळ्यांसाठी माया अवघड आहे, पण माझ्या भक्तांसाठी ही माया नदी अजिबात अवघड नाही. कारण भक्त हेच ना या मायामय जगातून वेगळे होऊ शकतात. म्हणून आपल्याला सुद्धा या मायेचा, मोहाचा त्याग करून साधूच्या संगतीने, गुरुच्या संगतीने मार्गक्रमण करून त्या नावेमध्ये बसून, त्या गुरुरूपी नावाड्या करून पलीकडच्या काठावर आपल्याला जायचं आहे आणि देवाचे देवाशी एकरूप व्हायचं आहे. जेव्हा कधी आपण अशी भक्ती करतो तेव्हा निश्चितच आपण देवाला प्रिय होतो. आपल्याला जर बघितलं ना, संसार अशाश्वत रूपी संसार आहे. या संसाराची निर्मिती देह आणि अहंकारातून, इच्छा आणि द्वेषाची निर्मिती, त्यांच्यापासून द्वंद्व आणि मोहाची निर्मिती झाली. संसार अशाश्वत संसार शाश्वत वाटायला लागला. इथेच खरी गलत झाली आणि आपण या संसारात बुडून गेलो आणि मूळ देवाला विसरलो. म्हणून माऊलींनो, देवाचं अस्तित्व ओळखा आणि ज्ञानी भक्तासारखं देवाला जाणून घ्या आणि देवाशी प्रिय व्हा. रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.